अकोल्यातील खदान पोलीस स्टेशनला गेल्या काही वर्षांपासून कार्यरत असलेला आणि गेल्या वर्षभरापूर्वी तत्कालीन ठाणेदार धनंजय सायरे याचा राईट हँड म्हणून कुप्रसिद्ध झालेला विजय चव्हाण याआधी बऱ्याच प्रकरणांमधून सही सलामत बचावला आहे. परंतु अखेर तो एसीबीच्या तावडीत अडकलाच. हातभर छाती काढून फिरणारा हा विजय चव्हाण उर्फ चंगू अकोल्यातून फरार झाला असून एसीबीचे अधिकारी त्याचा पाठलाग करीत असून आज नाही तर उद्या त्याची रवानगी पोलीस कोठडीत होणारच असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सन 2019 मध्ये अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशनला कार्यरत असताना त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाळू वाहतुकीचा व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला दरमहा 20,000 रुपयांच्या लाचेची मागणी या विजय चव्हाणने केली होती. त्याबाबत अकोला एसीबीकडे 4 डिसेंबर 2019ला तक्रार दाखल करून 8 डिसेंबर 2019ला त्याची पडताळणी करण्यात आली होती. परंतु त्याला एसीबीच्या सापळ्याची कुणकुण लागल्याने त्याने ही रक्कम स्वीकारली नाही. त्यामुळे अकोला एसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्यावेळी त्याच्यावर लाच मागणी केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असता त्याने रेकॉर्डिंगमधील आवाज माझा नाहीच असे सांगितल्याने ही रेकॉर्डिंग फॉरेन्सिक लॅबमध्ये आवाजाच्या पडताळणीसाठी पाठवण्यात आली होती. गेल्याच महिन्यात लॅबमधून ह्या आवाजाबाबत अहवाल अकोला एसीबीला प्राप्त झाला असून हा आवाज लाच मागणी करणारा विजय चव्हाण याचाच असल्याचे सिद्ध झाले आहे. सदरहू अहवालाच्या आधारे अकोला एसीबीच्या अधिकाऱ्यांनी उरळ पोलीस स्टेशनला 2019 साली लाचेची मागणी केल्याबद्दल विजय चव्हाण याच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार अपराध क्रमांक 91 2025 कलम 7 नुसार गुन्हा दाखल केला आहे. मात्र विजय चव्हाणला आधीच याची भनक लागली असल्याने तो अकोल्यातून फरार झाला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, अकोला.